जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात रविवारी संस्थेचे श्रद्धास्थान स्वर्गीय चांगुकाना ठाकूर यांच्या 23व्या पुण्यतिथी कार्यक्रमाचे औचित्य साधून दहावी आणि बारावीच्या परीक्षेत तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत विशेष प्रावीण्य संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आला. हा सोहळा संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. तर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की आपल्या शाळेला आज 31 वर्षे झाली आहेत. शाळा आपणास पिढ्यानपिढ्या शिक्षण देत आहे. शाळा ही आयुष्य घडवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं केंद्र आहे. विद्यार्थ्यांना घडवून भावी सुजाण नागरिक बनवण्याच्या दृष्टीने शाळेची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण आहे असे सांगितले.
आपल्या नावाची आठवण राहायला पाहिजे. त्यामुळंच आपली संस्था 1992ला सुरू झाली. 92 नंतर ती 8 वर्षांनी ही 25, 32, 33 झाली, पण चांगुकाना ठाकूर राहिले. आता ते सुर्वे आहे, त्यांची मुलींना आता बक्षीस भेटलं. ते आपल्या कॉलेजमध्ये आहे, संस्थेत काम करत पहिल्यांदा JB संस्थेत, त्यांची मिसेस शाळेवर काम करते. जेव्हा सुर्वे इथं आले ना आपल्या संस्थेमध्ये, त्याला तरुण होते. आता चष्मा घातला त्यांनी, चालेल, चष्म्याचा काही प्रश्न नाही आपल्याला इथं. पण त्यांची मुलगी तर दहावी झाली ना, दहावी झाली बक्षीस मिळवलं. म्हणजे त्यांनी बक्षीस कमवायचं वेळ होता असताना ते आले होते आणि त्यांच्या मुलींना आता बक्षीस कमवलं. तर आता ही शाळा जी आहे, हे स्कूल जे आहे, ती आता पनवेलचं एक अविभाज्य असं अंग बनलेलं आहे. पुढं जाण्याच्या दृष्टीनं एक शक्ती देणारी, ताकद देणारं, भविष्य घडवण्याकरता आपल्याला तिथं एक स्कूल त्यांनी प्लॅटफॉर्म देणारं एक ठिकाण झालेली आहे. आणि ते आणखीन चांगली तुम्हाला त्याच्यातून सेवा मिळावी असे आमचे प्रयत्न आहे.
संस्थेचे आम्ही सर्व जे पदाधिकारी आहोत आणि आमचे सहकारी राजकारणी तिथं असतील तर ते सुद्धा जास्तीत जास्त आपल्या पनवेलचं नाव उंच करायचं आहे. शाळेचं, या संस्थेचं, पनवेलचं नाव महाराष्ट्रात आणि देशात, किंबहुना देशाच्या बाहेर कसं जाईल ते बघता येईल. आम्ही ज्यावेळा फॉरेनला वगैरे जातो, दरवर्षी आम्ही कुठे कुठे जात असतो आणि त्यावेळेला आम्हाला तिथं आपले विद्यार्थी भेटतात. सर मी CKT Thakur स्कूलचा विद्यार्थी, सर मी CKT कॉलेजचा विद्यार्थी, म्हणजे असे आपण सांगतात तिथं, मग आम्हाला गर्व वाटतो. अशा त्या विद्यार्थ्यांनी बक्षिसं घेतलीत ना, त्यांना किती आनंद झाला. तसं आम्हाला तिकडे कोणी सांगितलं की सर आम्ही CK ठाकूरचा विद्यार्थी, आमची कॉलेज आम्ही ठाकूर करतो. म्हटलं वा.
प्रमुख पाहुणे विभागीय शिक्षण उपसंचालक RR Kankal यांनी आपल्या मनोगतात संस्थेची धुरा यशस्वीपणे सांभाळणाऱ्या रोल मॉडेल रामशेठ ठाकूर यांच्याविषयी गौरवोद्गार काढले.
साहेबांनी सुरू केलेला हा वटवृक्ष निश्चितपणे खूप जणांना ज्ञान देण्याचं काम करतो आहे, खूप मुलं घडवण्याचं काम करतो आहे. मला आता कुतूहलानं सांगावंसं वाटतं की आता एक विद्यार्थिनी टॉपर म्हणून तिचं बक्षीस घेत होती आणि तिची आई अभिमानानं सांगत होती की 24 वर्षापूर्वी हे बक्षीस याच व्यासपीठावरून मी घेतलेलं आहे. Such a legacy is created by this reputed institution. आणि अशा प्रकारची लिगसी आणखीन पुढे चालत राहावी यासाठी आपण सर्वांना प्रयत्न करावे. पुस्तकातलं ज्ञान जे असतं ते महत्त्वाचं असतंच, पण त्यासोबतच आपले जे स्किल आहे ते आपण डेव्हलप करावे. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे की AI नुकतंच आलेलं आहे आणि वरचेवर ते मॅच्युअर होत आहे. आणि जसं जसं AI mature होईल तसं तसं आजचे जे काही जॉब आहेत त्यातले बरेचसे जॉब संपून जातील. सगळी कामं जे आहेत ते AI करू लागेल. आणि मग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर सर्व कामं करणार असेल, ते तेवढं मॅच्युअर होणार असेल, तर खरंच आपल्यासाठी एखादा जॉब राहील का याचा विचार आजच्या पिढीनं करण्याची गरज आहे. पण काळजी करण्याचं काही कारण नाही. का? कारण की स्वतंत्र विचार ज्याला करता येतो त्याच्यासाठी कधीही जॉब असतो, त्याच्यासाठी कुठलाही जॉब कधीही असणार नाही असं होणार नाही. जर ही शाळा तुम्हाला विचार करायला शिकवत असेल, तुमचे थिंकिंग स्किल डेव्हलप करत असेल, तर निश्चितपणे तुमच्यासाठी भविष्यामध्ये खूपसे जॉब आहेत. त्याच्यामुळे फक्त घोकंपट्टी किंवा पुस्तकी ज्ञानावर भर न देता आपल्यातले स्किल, त्यातलेही सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे थिंकिंग स्किल कसे डेव्हलप करता येतील याच्यावर आपण सर्वांनी फोकस करावा.
क्रिएटिव्हिटी जर आपल्यात असेल तर निश्चितपणे आपण पुढे जाऊ शकता.
पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी CKT शाळेत चांगले आणि दर्जेदार शिक्षण दिले जात आहे, त्यामुळे शाळेचे नाव आजही घेतले जात आहे. पनवेल परिसरात रोजगाराच्या प्रचंड संधी निर्माण झाल्या आहेत. अनेक प्रकल्प येत आहेत. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन आपलं करिअर घडवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांसाठी ही शाळा कॉलेज नेहमी पाठीशी उभी असणार आहे, असे प्रतिपादन केले.
ज्या पद्धतीनं आपल्या परिसरामध्ये विकासाच्या त्या ठिकाणी अनेक अशा पद्धतीच्या पाऊलखुणा आपल्याला दिसत आहेत. विमानतळ सुरू होतोय, ZPचे 4 कोट झालेले आहेत, तळोजा औद्योगिक वसाहत आहे, त्याच्या शेजारी नवीन औद्योगिक वसाहत बनते आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून या परिसरामध्ये खूप मोठे नवे नवे प्रकल्प येत आहेत. अशा वेळेला या सगळ्या परिसरामध्ये उद्योग हे सुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि त्याचबरोबरीनं रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या संधी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहेत. अशा वेळेला आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये इथून पुढचे 12वी झालेले पुढच्या 3, 4, 5 वर्षात, 10वी झालेले पुढचे 5, 6, 7 वर्षात आम्ही नेमकं काय करायचं, कुठल्या पद्धतीच्या संधी आम्हाला इथे उपलब्ध होतील, याची योग्य अशा पद्धतीची माहिती घेऊन त्या दृष्टीनं आपलं करिअर घडवणं हे अत्यंत आवश्यक बनलेलं आहे. आणि या अनुषंगानं शाळा, उच्च माध्यमिक विद्यालय आणि संस्था ही पूर्णपणानं या विद्यार्थ्यांच्या पाठीशी ही ठामपणानं उभी राहणार आहे. आज ज्या उमेदीनं या परिसरामध्ये शिक्षणाचं हे काम उभं करण्याचं माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी ठरवलं आणि त्यांच्या बरोबरीनं सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे काम करत गेलेले आहेत. ते उमेद आजही या पनवेल परिसरामधला विद्यार्थी हा जगाच्या कुठल्याही स्पर्धेला आत्मविश्वासानं तोंड देऊ शकला पाहिजे याच भूमिकेमध्ये आजही ठाम आहे. आणि त्यामुळे या आपणा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये कुठल्याही क्षणाला आपल्याला अडचण निर्माण झाली तर ती अडचण सोडवण्यासाठी जसे आपले पालक आपल्याबरोबर असतील त्याच पद्धतीनं ही संस्था, शाळा, उच्च माध्यमिक विद्यालय हे सुद्धा असंच मागं राहील याची ग्वाही या निमित्तानं आपणा सर्वांना देतो.
उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य प्रशांत मोरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करताना जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेने गेल्या 31 वर्षात केलेल्या प्रगतीचा आलेख सादर केला.
आपल्या या संस्थेचा वृक्षाचा वटवृक्ष झाला, रोपट्याचा वटवृक्ष झाला आणि आज आपल्या संस्थेच्या जवळजवळ 18 शाखा आहेत. त्यामध्ये 3 महाविद्यालय आहेत, 3 ज्युनियर कॉलेजेस आहेत, 11 विद्यालय आहेत आणि त्याच्यामध्ये 2 CBSE schools आहेत. एक व्यावसायिक इन्स्टिट्यूटचा देखील त्याच्यात समावेश या सर्व शाखातून जवळजवळ 20,885 विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. यावरून आपण असं म्हणू शकतो की ज्याप्रमाणे भगीरथाने स्वर्गातून गंगा या पृथ्वीवर आणली आणि पृथ्वीचा कायापालट झाला, साहेबांनी या परिसरामध्ये शिक्षण संस्था काढली आणि निश्चितच या संपूर्ण परिसराचा कायापालट झाला. हेतू शुद्ध आणि प्रयत्न प्रामाणिक जर असतील तर यश हमखास मिळेल, असेच काही आपल्या संस्थेविषयी सांगता येईल. आणि याच्याच जोरावर अल्पावधीतच आपल्या संस्थेचे नाव हे साता समुद्रापलीकडे गेलं. मग त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी मेहनत आहे, मग ती कार्यकारिणी मंडळाची असो किंवा आपल्या शिक्षकांची असो. उदाहरणादाखल आपण सांगू शकतो की यावर्षी आपल्या सिनियर कॉलेज म्हणजे CK Thakur महाविद्यालय Kanda colony, DCT law college Kanda colony आणि रामशेठ ठाकूर महाविद्यालय खारघर या तीनही महाविद्यालयांना नॅक बोर्डकडून एचं मानांकन मिळालेलं आहे. आणि एका वर्षात तीन महाविद्यालयांना नॅकचं मानांकन मिळण्याचं धाडस हे फक्त साहेब, आपले उपकार्याध्यक्ष देशमुख साहेब आणि आपले सचिव गडदे सर हे तीनच व्यक्ती करू शकतात.
या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष Arun Sheth Bhagat, vice chairman YT Deshmukh, सचिव डॉक्टर ST Gadde, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, सुशीला घरत, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, माजी नगरसेवक समीर ठाकूर, संस्थेचे कार्यकारिणी सदस्य राहुल घरत, स्वप्नील ठाकूर, प्राचार्या निशा नायर, मुख्याध्यापक कैलास सत्रे, संतोष चव्हाण, प्रशांत मोरे, सुभाष मानकर, निलिमा शिंदे, कैलास म्हात्रे, अजित सोनावणे, स्वाती पाटील, नीरजा अधुरी, वैशाली पारधी यांच्यासह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.